परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पारधी समाजाच्या न्यायहक्क मागणीसाठी आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी संघटनेचा परंडा येथे उद्घाटन. परंडा शाखेच्या उद्घाटनास महाराष्ट्राचे अध्यक्षासह पदाधिकारी उपस्थित राहणार. या बातमीचे प्रायोजक आहेत शासनमान्य एंजल वन कंपनी शाखा परंडा. शेअर मार्केटमधून पैसे कमविण्याची संधी. एफ डी, इन्शुरन्स, म्युच्युअल फंडमध्ये पैशाची गुंतवणूक करा व शाखेला भेट द्या. अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अठ्ठ्याऐंशी शून्य पाच शून्य पाच. पत्ता H D F C bank शेजारी, पवार कॉम्प्लेक्स, परंडा. आता बातमी विस्ताराने. पारधी समाजाच्या न्यायहक्क मागणीसाठी आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी मंडळ संघटनेच्या परंडा शाखेचे उद्घाटन दिनांक बारा मे रोजी महाराष्ट्र अध्यक्ष नेताजी चंदू शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. परंडा येथील समतानगर झोपडपट्टी गार भवानी मंदिराजवळ संध्याकाळी साडेसहा वाजता शाखेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी आदिवासी पारधी क्रांती कल्याणकारी संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष योगेश विलास काळे, जिल्हा अध्यक्ष सुजित बादशा पवार, जिल्हा उपाध्यक्ष गौरी चिंकुल पवार, परंडा तालुका अध्यक्ष राम बादशा पवार, तालुका अध्यक्ष उत्कर्ष हमकास पवार, खजिनदार माधुरी सुजित पवार, सचिव रवीना उत्कर्ष पवार, सल्लागार अश्विनी आसमन तारा काळे, मिरवणूक प्रमुख आसमन तारा हुरमुसा काळे उपस्थित राहणार आहे. या उद्घाटन कार्यक्रमास आदिवासी पारधी समाजाने उपस्थित राहावे असे आवाहन सुजित पवार यांनी केलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.